H S R P number plate म्हणजेच high security registration number plate यामध्ये एक मोठा दिलासा व्हेकल धारकांसाठी मिळालेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र शासन परिवहन आयुक्त कार्यालयाकडून एक परिपत्रक चौदा आठ दोन हजार पंचवीस मध्ये प्रकाशित करण्यात आलेले आहे. यानुसार आता तुमच्या जर वाहनांना H S R P number plate आज जर बसवली नसेल तर तुम्हाला एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. दिलासा म्हणजे H S R P number plate पासून तुम्हाला संपूर्ण सूट देण्यात आलेली नाही, पण एक डेडलाईन या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. त्या डेडलाईन नुसार तुम्हाला आता त्या तारखेपर्यंत H S R P number plate बसवणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. याच्या अगोदरही दोन वेळेस H S R P number plate बसवण्यासाठी डेडलाईन वाढवून देण्यात आली होती, जी अंतिम मुदत होती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या नंतर परत एकदा H S R P number plate म्हणजेच high security registration number plate बसवण्यासाठी एक डे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर जाणून घेऊया ती मुदतवाढ कोणती आहे, कशामुळे ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे याच्या संपूर्ण प्रश्नाविषयी. H S R P number plate म्हणजेच high security registration number, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या परिवहन आयुक्त कार्यालयाकडून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत नंबर प्लेट बसवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. ज्या व्हेकल एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या आहेत त्या सर्वांवर H S R P number plate बसवणं कंपल्सरी करण्यात आलं होतं. दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. यानुसार जे एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate बसवण्याबाबत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या पत्रानुसार आता नवीन डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे नंबर प्लेट बसवण्यासाठी. पूर्वी नोंदणी झालेल्या म्हणजे जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच H S R P number plate हे एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत बसविण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार आता जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पेटी म्हणजे एच एस आर पी नंबरची पाटी बसविण्यासाठी एक नवीन परिपत्रक पंधरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे दोन वेळेस या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली होती. पण काही कारणास्तव नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर H S R P number plate बसवण्यासाठी पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्याची कारणे काही आहेत या पत्रामध्ये स्पष्ट करण्यात आलेली आहे. तर एक नंबरचा जो काही क्रमांक आहे त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे, जुन्या वाहनावर एच एस आर पी बसविण्याचे अजूनही काम बाकी आहे. दोन नंबरमध्ये सांगण्यात आलेलं आहे, शहरी भागामध्ये काही मालकांना पुढील महिन्यात एच एस आर पी बसवण्याची अपॉइंटमेंट मिळाली आहे. म्हणजे जस्ट या ठिकाणी आता अपॉइंटमेंट मिळाली नाही, नेक्स्ट मंथ पर्यंत अपॉइंटमेंट मिळालेली आहे. त्यानंतर तीन नंबरचा क्रमांक जर या ठिकाणी बघितला तर ग्रामीण भागात फिटनेस केंद्र उघडण्यास उशीर झाला आहे. अजूनही काही ठिकाणी H S R P number fitting करण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली नाही. चौथ्या नंबरचा क्रमांक या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे, राज्यातील काही फिटनेस केंद्र बंद पडली असल्याने निदर्शनास आले आहेत. आणि पाच क्रमांकाचा मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे, लोकप्रतिनिधी व जनतेकडून एच एस आर पी बसवण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी प्राप्त होत होती.
त्यामुळे हे ऑफिशियल पत्र डिक्लेअर करण्यात आलेले, त्यानुसार एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना H S R P बसविण्यासाठी आता नवीन डेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती डेट आहे दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता या पत्रानुसार तरी आता अंतिम जी काय डेट राहणार आहे ती तीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ही H S R P number plate बसवणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यानंतर म्हणजेच एक बारा दोन हजार पंचवीस पासून high security registration plate न बसविणाऱ्या वाहनावर वायुवेग पथकाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती या पत्राद्वारे स्पष्ट करण्यात आलेली आहे. दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत H S R P number plate बसविण्याची appointment मिळालेल्या वाहन मालकावर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांना अपॉइंटमेंटची डेट आहे जे तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे, तर त्यांना कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दंडात्मक कारवाई करण्यात येणार नाही. यामध्ये परिपत्रक क्रमांक तीन नुसार H S R P न बसविणाऱ्या वाहन मालकांचे वाहन हस्तांतरण, कर्जबोजा चढविणे, कर्जबोजा उतरविणे इत्यादी कामावर आधीच निर्बंध लागू करण्यात आले आहे. तर तुम्हाला अगोदर तुमच्या व्हेकलवर H S R P number plate बसवणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यापुढे H S R P न बसविलेल्या वाहन मालकांच्या वाहनांची पुनर्नोंदणी, वाहन बदल करणे, परवाना नूतनीकरण करणे इत्यादी सर्व कामं थांबविण्यात येतील. तुम्हाला कोणत्याही पथकामार्फत वाहन तपासणीमध्ये जप्त केलेल्या वाहनांना H S R P लावल्याशिवाय सोडण्यात येणार नाही. म्हणजे H S R P number plate हे कंपल्सरीच आता करण्यात आलेलं आहे. तरी सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रात या निर्णयाबाबत मोठ्या प्रमाणावर जनजागृती करावी. जर तुम्हाला आजही कुठेही थांबून जर तुम्हाला H S R P number plate बद्दल विचारणा करत असतील किंवा तुमच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत असेल तर या पत्राचा तुम्ही आढावा देऊन तुमची सुटका तुम्ही करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे स्थानिक वाहन वितरक, ऑटो रिक्षा असेल, टॅक्सी असेल, बस, ट्रक संघटनांनी बैठक घेऊन याबाबत सर्वांना अवगत करावे, म्हणजे सर्वांना सूचना देण्याचे या ठिकाणी कळविण्यात आलेलं आहे. H S R P बसविण्याकरता जनतेच्या काही तक्रारी असल्यास तर या ठिकाणी एक ईमेल I D देण्यात आलेली आहे, तर या ईमेल I डीवर तुम्ही तुमच्या तक्रारी पाठवू शकता. अशा प्रकारचं परिपत्रक महाराष्ट्र शासन परिवहन आयुक्त कार्यालयाकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर या पत्रानुसार आता जी काय लास्ट शेवटची date H S R P number plate बसवण्याची आहे तर ती आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या वेळेपर्यंत तुम्हाला तुमच्या व्हेकलला H S R P number plate बसवून घेणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त नंतर तुम्हाला जो काही दंडात्मक कारवाई ते कारवाई तुम्हाला केल्या जाईल. म्हणून तुम्हाला आता जी काय डेडलाईन देण्यात आलेली आहे त्या डेडलाईनच्या आतच तुम्हाला तुमच्या H S R P number plate बसवून घेणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. H S R P number plate कशा पद्धतीने मागवायच्या, त्यासाठी किती फीस आकारली जाते याची संपूर्ण माहिती अगोदरच देण्यात आलेली आहे.
तर या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही H S R P number प्लेटमध्ये काही अडचण येत असेल तर आपल्याला कमेंटद्वारे कळू शकता. नक्कीच तुमच्या संपूर्ण प्रश्नाचं सोल्युशन या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाईल. त्या व्यतिरिक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट काही तुमच्यासाठी तुम्हाला मिळत राहतील.